Eighty seven N P S news Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आषाढी एकादशी उत्साहात साजरी. द मदर टेरेसा इंग्लिश स्कूल, शुभम पार्क, नाशिक येथे आषाढी एकादशी उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. सर्व विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणी व वारकरी वेशभूषा दिंडीत सामील झाले. यात विविध वाद्य, टाळ, लेझीम, मृदंग यांच्या गजरात आषाढी एकादशी निमित्ताने विद्यार्थी दिंडीत रमले. यावेळी विद्यार्थ्यांना भारतीय सांस्कृतिक पारंपरिक विषयाची माहिती देण्यात आली. कार्यक्रम प्रारंभ विठ्ठल रुक्मिणीच्या पूजनाने करण्यात आला. या प्रसंगी मुख्याध्यापिका डॉक्टर सौ संगीता रोडे, शाळेचे संचालक श्री गोपीनाथ रोडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आषाढी एकादशीच्या कार्यक्रमात विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणीच्या वेशात टाळ मृदंगाच्या गजरात दिंडी काढण्यात आली. यावेळी सर्व शिक्षकांचे मोलाचे सहकार्य लाभले. मुलांना सांस्कृतिक ज्ञानातून माहिती देण्यात आली. संचालक गोपीनाथ रोडे, प्रिन्सिपल डॉक्टर संगीता रोडे, मुख्याध्यापिका श्वेता खैरनार, युनिट हेड सौ जया देशमुख, अंजुम शेख, शिक्षिका प्रिया अमृते, पखुडी जाधव, शिक्षिका रुपाली अमृते, शिक्षिका लक्ष्मी मुलगन, शिक्षिका आरती यादव, शिक्षिका साक्षी माने, शिक्षिका पारुल जांभुलकर, शिक्षिका उषा सावरकर या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले. Eighty seven N P S news, Nashik.
नमस्कार. आज दिनांक पाच जुलै दोन हजार पाच दोन हजार पंचवीस शनिवार आषाढी एकादशी मोठ्या उत्साहाने, आनंदाने मदर तेरेसा इंग्लिश स्कूलमध्ये साजरी करण्यात आली. हां, महाराष्ट्रातील संतांची शिकवण व उपदेश सर्व विद्यार्थ्यांना सांगण्यात आले. तसेच आपली संस्कृती संस्कृती संवर्धन करणे, पारंपरिक वेशभूषा करून, विठ्ठल रुक्माईचा वेश करून सर्व विद्यार्थी आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. द मदर टेरेसा इंग्लिश स्कूल ही शुभम पार्क, अंबड लिंक रोड येथे आहे. तसेच शाळेतील सर्व शिक्षकगण उच्च शिक्षित असून शाळेमध्ये सर्व ऑलिम्पिक परीक्षा होतात, स्कॉलरशिप परीक्षा होतात, इंग्लिश बी अशी परीक्षा होते, अशा सर्व परीक्षा होतात. तसेच शाळेमध्ये विविध प्रकारचे स्पोर्ट्स घेण्यात येतात. या स्पोर्ट्समध्ये मागच्या वर्षी खेलो इंडियामध्ये आपल्या शाळेचे सात विद्यार्थी लागले होते. अशा रीतीनं आपली शाळा ही सर्व सर्वांगीण विकास मुलांचा करत असते. आषाढी एकादशीच्या सर्व शिक्षक, विद्यार्थी व पालकगणांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी the मदर टेरेसा इंग्लिश स्कूल येथील प्रिया टीचर. आज पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आषाढी एकादशीची दिंडी काढण्यात आली. त्या दिंडीमध्ये द मदर टेरेसा स्कूलचे विद्यार्थी विविध पारंपरिक वेशभूषेत, विठ्ठल रुक्माईच्या वेशभूषेत आले. तसेच या दिंडीमध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी विविध टाळ मृदुंगात विविध टाळ मृदुंगात तसेच लेझिमच्या स्वरूपात छान नृत्य केले छान नृत्य केले. तसेच या दिंडीत विवि फुगड्या, विविध डान्स विठ्ठल रुक्माईचे साजरे करण्यात आले. ही दिंडी आमची शाळेचे संचालक पश्चिम भारत Shri Gopinath Rode sir, principal doctor Sangeeta Rode madam व सर्व शिक्षक यांच्या उपस्थितीत दिंडी काढण्यात आली.